Thane महानगरपालिकेचा आपत्ती व्यवस्थापन विभाग सज्ज झालेला आहे. विविध साहित्यांसह अधिकारी देखील सज्ज झालेत.
Thane शहरासाठी जेव्हाही कधी पूर परिस्थिती निर्माण होईल किंवा इमारत दुर्घटना होईल त्यावेळेस आपली आपत्ती व्यवस्थापन विभाग हे सक्षमपणे उभे आहेत मदतीसाठी. तसेच Thane आपत्ती विभागाकडे TDRF ची टीम ही अवेलेबल आहेत. तसेच 15 तारखेपासून NDRF ची टीम ही ठाण्यामध्ये दाखल होत आहेत. Thane शहरासाठी कुठल्याही प्रकारची आपत्ती ओढवली तर आपत्ती व्यवस्थापन विभाग हे सक्षमपणे त्यांच्या मदतीला धावू शकते.
आणि दरम्यान आपत्ती विभाग आपत्कालीन परिस्थितीमध्ये संकटांशी दोन हात करण्यासाठी सज्ज झालेली पाहायला मिळते आणि याचाच आढावा घेत याबाबत अधिक जाणून घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे यांनी. पाहूयात.
NDRFच्या धर्तीवरती TDRF ची निर्मिती करण्यात आलेली आहे. कशा प्रकारे या पावसामध्ये येणाऱ्या आपत्तींमध्ये आपण सज्ज असणार आहात?
नक्कीच 18 जून 2018 साली आपली Thane आपत्ती प्रतिसाद दल TDRF ची दल स्थापन करण्यात आलं. माननीय आयुक्त साहेबांच्या आदेशान्वये तसेच आपले लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या आदेशान्वये आपल्या Thane आपत्ती प्रतिसाद दलाची स्थापना झाली. त्यानंतर 2018 ला स्थापना झाल्यानंतर 19 ला जी महालक्ष्मी एक्सप्रेस अडकली होती बदलापूर वांगणी या ठिकाणी, तर त्या ठिकाणी 900 950 पॅसेंजर त्या ट्रेनमध्ये अडकले होते. तर त्या सर्वात आधी NDRFच्या आधी पोहोचून आपण त्या नागरिकांना, त्या जे प्रवासी अडकले होते त्यांना आपण त्या ठिकाणी यशस्वीपणे रेस्क्यू केलं. तर असेच 2019 पासून ते आता 24 चालू आहे. त्याच्यामध्ये लँडस्लाईड, फ्लड रेस्क्यू असेल, त्याच्यानंतर बिल्डिंग कॉलेज असेल, असे अनेक कॉल आपल्या TDRF टीमने यशस्वीरित्या पूर्ण केले. असाच एक खूप मोठा अनुभव घेऊन आपण येणारा जो पावसाळा आहे त्याला आपण सामोरे जाणार आहोत. आणि या अनुभवाच्या जोरावरती कोणतीही आपत्ती Thane शहरातच नव्हे तर Thane शहराच्या बाहेर जरी उद्भवली तरी त्या आपत्तीशी दोन हात करण्याची पूर्ण तयारी आपल्या Thane आपत्ती प्रतिसाद दल TDRF ने पूर्ण केलेली आहे. अकोले या ठिकाणी 3 SDRF चे जवान बुडाले होते आणि 3 स्थानिक नागरिक होते, तर त्यांना आपण TDRF च्या टीमने ठाण्यावरून जाऊन आपण त्यांना त्या ठिकाणी यशस्वीरित्या नदीपात्रातून रेस्क्यू केलेला आहे. त्यानंतर लँडस्लाईड असेल, तळई या ठिकाणी लँडस्लाईड झाली, त्यानंतर इरशाळवाडी या ठिकाणी लँडस्लाईड झाली. त्यामध्ये इरशाळवाडीला आपण 48 मृतदेह त्या ठिकाणी यशस्वीरित्या बाहेर काढले. तसेच तळईला आपण 98 डेड बॉडी आपण त्या ठिकाणाहून बाहेर काढली. तसेच आता कोणताही प्रसंग आला तर त्या प्रसंगाला तोंड देण्यासाठी या जवानांकडे खूप सारा 5 ते 6 वर्षाचा अनुभव आहे आणि त्या अनुभवाच्या जोरातूनच आपण जो येणारा पावसाळा आहे त्याला नक्कीच आपण तोंड देण्यास सामर्थ्य आहोत.